दीक्षा कशीतरी बेडवर आडवी झाली. पण दोन्ही हातावर मेहंदी असल्यामुळे तिला धड कुशीवर पण वळता येत नव्हतं. त्यामुळे ती भयंकर बेचैन होत होती. दक्षने कितीही इग्नोर करायचं ठरवलं तरी त्याला ते जमत नव्हतं. आता पुढे. आह, किती वळवळते ही मुलगी. दक्ष मनातच चरफडत उठून बसला. त्याची दीक्षावर नजर गेली आणि तो तिथेच अडकला. तिने चुळबुळ केली तसा तो भानावर आला. ही अशीच करत राहिली तर माझ्या झोपेचं खोबरं होणार. काहीतरी विचार करून त्याने तिला हलवलं. दीक्षा, चल उठ. ए जा ना तिकडे, उद्या आरामात भांडू आपण. मी थकले रे जाम. दीक्षा डोळे बंद करूनच बडबडत होती. मला काय तेवढंच काम नाहीये, समजलं ना? उठ चल. त्याने तिला गदागदा हलवलं तशी ती नाईलाजाने उठून बसली. काय आहे रे? तिने वैतागतच विचारलं. काय वळवळतेस गं मगापासून सारखी? ते काय घातलंय ते काढ पहिले, नाहीतर ना स्वतः झोपशील ना मला शांत झोपू देशील. दक्ष म्हणाला. पण कसं काढू? हातावर मेहंदी आहे आणि दीदी पण झोपल्या असतील आता. दीक्षा केविलवाणा चेहरा करत म्हणाली. थांब जरा. दक्षने ड्रॉवरमधून तिचा स्क्रंची काढला आणि तिचे केस बांधायला सुरुवात केली. दीक्षाचे केस सिल्की असल्यामुळे सारखे निसटत होते. तरी बिचारा दक्ष आटोकाट प्रयत्न करत होता. या सगळ्यात त्याच्या बोटाचा स्पर्श दीक्षाच्या मानेला होत होता आणि ती कमालीची बेचैन झाली होती. दक्षचीही काही वेगळी अवस्था नव्हती. त्याने कसेबसे तिचे केस बांधून दिले. ठीक आहे? त्याने तिला विचारलं तशी तिने मान डोलावली. झोप आता. दक्ष. बोला. ते. प्लीज हा नेकलेस आणि इयरिंग्ज काढ ना. दीक्षाने रिक्वेस्ट केली तसा दक्ष पुढे झाला. त्याने अलगद तिच्या गळ्यातला नेकलेस आणि इयरिंग्ज काढले तसं दीक्षाला हलकं वाटलं. पण दक्ष महाराजांची मात्र हालत खराब व्हायला लागली होती. तो कसंतरी स्वतःला कंट्रोल करत होता. एक तर आज दीक्षा कमाल दिसत होती, त्यामुळे आधीच तो क्लीन बोल्ड झाला होता. त्यात आता हे असं सगळं करावं लागत होतं, त्यामुळे त्याची प्रतिज्ञा सपशेल धुळीला मिळाली होती. आता तरी झोपणारेस का? त्याने विचारलं तशी दीक्षा मान डोलावत आडवी झाली. दक्षने सुटकेचा निश्वास सोडला आणि तिच्या विरुद्ध दिशेला तोंड करत तोही आडवा झाला. पाचच मिनिटं झाली असतील की दक्ष, ऐक ना. दीक्षाचा आवाज आला. काय ही मुलगी सत्व परीक्षा घेतेय आज माझ्या संयमाची. आता काय करायचं राहिलंय? दक्ष मनाशी विचार करत वळला. काय झालं? त्याने कसंबसं विचारलं. ती ब्लाऊजची नॉट सोड ना, टोचतेय. दीक्षा कचरत म्हणाली आणि दक्षचे डोळे विस्फारले. काय? ए बाई, काहीही काय? तो पटकन म्हणाला. प्लीज ना, जाम टोचतेय रे. दीक्षा म्हणाली तसे दक्षचे हात थरथरायला लागले. हे देवा, का अंत बघतोस असा माझा? हे म्हणजे समोर रसमलाईचा बाऊल आणि हातात डायबिटीजच्या गोळ्या अशी अवस्था झालीय माझी. ना खाता येतंय ना पाहता येतंय. परमेश्वरा. दक्षने मनातल्या मनात देवाचं नाव घेत नॉट ओढली तसं दीक्षाला एकदम रिलॅक्स वाटलं. Thanks. तिने हलकी स्माईल दिली आणि एका कुशीवर वळली.
काहे का thanks बे? इथे सुपरफास्ट स्पीडने पळतायत हार्टबीट्स माझे. काय करू हिचं मी? कत्तल करते बहुतेक माझी. दक्षने मनाशी बडबडत डोळे बंद केले. दीक्षा दाखवत नसली तरी तीही भांबावलीच होती. एकतर आज दक्षची नजर तिला नेहमीपेक्षा वेगळीच भासत होती आणि त्यात त्याचा स्पर्श. त्याचं तिच्या हातावर मेहंदी काढणं, तिला फालुदा भरवणं काहीतरी वेगळं होतं आज. नेहमी तिच्याशी कचाकचा भांडणारा दक्ष आज शांतपणे ती सांगेल ते ऐकत होता. तिने खोल श्वास घेतला आणि मनातले विचार झटकत झोपायचा प्रयत्न करू लागली. सकाळी उठल्यापासून घरात गडबड सुरू होती. उरलेले पाहुणे यायला सुरुवात झाली होती. संध्याकाळी हळद आणि संगीत सेरेमनी होते. दीक्षा नुकतीच आवरून तयार झाली होती. दक्षही रूममध्येच होता. कालच्या प्रसंगानंतर दोघेही एकमेकांच्या नजरेला नजर देणं टाळत होते. दीक्षा आवराआवरी करत असताना दक्ष विनाकारण तिथेच घुटमळत होता. पण ती काही बोलू नये म्हणून तो वॉर्डरोब उघडून सामानाची उचकापाचक करत होता. दीक्षा त्याला असं पाहून वैतागली. दक्ष, काय चाललंय तुझं? कपडे शोधतोय. हे असे? सगळं सामान उचकडून ठेवलंय तू दक्ष. दीक्षा चिडून म्हणाली. तू आहेस ना आवरायला? यार खरंच माझे कपडे मिळत नाहीयेत. ते शेजारच्या कप्प्यात आहेत. जरा डोळे उघडून नीट बघ म्हणजे समजेल. नाही मिळत आहेत. तरीही दक्षची शोधमोहीम सुरूच होती. हो बाजूला बरं तू. उगाच नको ते उद्योग करत बसतो. कामं वाढवायला जमतं तुला फक्त. दीक्षाने त्याला बाजूला ढकललं आणि ती वॉर्डरोबमधले कपडे काढू लागली. दक्ष लांबून तिला न्याहाळत होता. आजकाल त्याची नजर त्याला दगा देत होती. स्काय ब्ल्यू कलरच्या चंदेरी सिल्क साडीत ती खूप सुंदर दिसत होती. तिचा गंध त्याला वेड लावत होता. हम्म, धर हे तुझे कपडे. जा पटकन आवरून घे. पण मला हे कपडे नकोच आहेत. मी तर ऑफिसला चाललोय. दक्ष डोळे मिचकावत म्हणाला. मग कशाला शोधत होतास कपडे? दीक्षा कमरेवर हात ठेवून उभी राहिली. शोधून ठेवत होतो. असं कुठे म्हणलो की मी घालणार आहे आत्ता? दक्ष बत्तीशी दाखवत म्हणाला. दक्ष, तू ना खरंच दुष्ट माणूस आहेस. का रे माझा वेळ फुकट घालवलास? घरात किती कामं आहेत ती बघू की हा तुझा मूर्खपणा निस्तरत बसू. दीक्षा डोक्याला हात लावत म्हणाली. दोन्ही बायको, दोन्ही करावं लागणार आहे तुला. तुला छळायला मला जाम मजा येते. दक्ष दीक्षाचे गाल ओढत म्हणाला. दक्ष, जा रे तू. ती त्याला लांब ढकलत म्हणाली. तसा तो हसत आवरायला निघून गेला. दीक्षा, आत येऊ का? निवेदिताने विचारलं. दीदी या ना, विचारताय काय? असं कसं, उगाच डिस्टर्ब नको करायला आमच्या क्यूट कपलला. काहीही काय दीदी. बरं दक्ष कुठाय? तो आज तरी थांबणार आहे ना घरी? दीदी, एक महत्त्वाचं काम आहे, तेवढं करून येतो. तसंही माझं इथे काय काम? त्या नितीनचं तोंड पाहायचीही माझी इच्छा नाहीये. दक्ष चेंज करून बाहेर येत म्हणाला. नितीनसाठी नाही सांगत आहे तुला यायला, दीक्षासाठी यायला सांगतेय. अरे तुमचं लग्न पण आत्ताच झालंय, सगळे नातेवाईक आलेत. तू सोबत असलास तर कसं तिला बरं वाटेल. निवेदिताने समजावलं. तू आहेस ना, मी नवरा आहे का तिचा? तसंही तुझ्या बायकोचे हट्ट तूच पुरवू शकतोस बाबा. हो ना दीक्षा? निवेदिता तिला चिडवत म्हणाली. दीदी, दक्ष म्हणाला. दीदी काय दीदी, बघ तिच्या हातावरील मेहंदी कशी रंगले ते. ये प्यार की निशाणी है बॉस. निवेदिता त्याला चिडवत म्हणाली.
तुम्ही कॅरी ऑन करा, मला उशीर होतोय. दक्ष पटकन तिथून सटकला. तो गेला तशी निवेदिता हसू लागली. माझा भाऊ तुझ्या प्रेमात पार आपटलाय बरं का. पण तुम्ही दोघे एकत्र खूप छान दिसता. दक्ष कधी चुकला तर त्याला ओरड, पाहिजे तर मार, पण कधी सोडून जाऊ नकोस. खूप प्रेम करतो तो तुझ्यावर. दीदी अहो. बरं चल, तू आवरलं की ये खाली. संध्याकाळची तयारी करायचीय, पाहुणेही आलेत. हो चालेल. दीक्षासोबत बोलून निवेदिता तिच्या कामाला निघून गेली. दीक्षा मात्र विचार करत तिथेच बसून राहिली. नकळत तिचं लक्ष हातातील मेहंदीवर गेलं. मेहंदी गडद रंगली होती. पण सगळ्यात उठून दिसत होतं ते तिच्यावर कोरलेलं नाव, दक्ष दीक्षा. कसं सांगू दीदी तुम्हाला, तुम्ही जसं समजताय तसं काहीही नाहीये. हे लग्न म्हणजे निव्वळ एक जबरदस्ती आहे, ज्याचं कारण अजूनही मला उमगलं नाहीये. दक्ष, जर खरंच तू इतका चांगला आहेस तर का वागलास असा माझ्याशी? का बरबाद केलंस आयुष्य माझं? पण एक मात्र आहे, आमचं लग्न, आमची भांडणं सगळंच अजब असलं तरी तुझ्याशी भांडताना बोलताना कधीच विचार करावा लागत नाही. मोकळं वाटतं. असं वाटतं ती हरवलेली दीक्षा परत एकदा आलीय. दीक्षा एकटीच विचार करत बसली होती. दीक्षा खाली येतेस ना? अनुराधाबाईंची हाक आली. हो आले आई. दीक्षाने मनातील गोंधळ बाजूला सारला आणि कामं आवरायला निघून गेली. दक्षने ऑफिसमध्ये आल्या आल्या एक मीटिंग अटेंड केली आणि तो केबिनमध्ये निघून आला. त्याने कॉल करून कार्तिकला केबिनमध्ये बोलावून घेतलं. दक्ष. कार्तिक लगेच आला. बस जरा, तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचंय. दक्षने ब्लेझर काढला आणि चेअरवर ठेवला. बोल. उद्याची सगळी तयारी झालीय ना? हे बघ, ऐन वेळेस प्रॉब्लेम नको. माझ्याकडून सगळे पुरावे गोळा केलेत मी. पुढचं काम तुझं आहे. त्या इन्स्पेक्टर शेट्टीला बजावलंयस ना तू? हो दक्ष, सगळं सेट आहे. पण प्रियाचं काय? तिची सेफ्टी? तिच्या सेफ्टीचं पाहिलंय मी. तिच्या आजूबाजूला आपली तीन चार माणसं आहेत. तिला काही होणार नाही. ओ मग नो प्रॉब्लेम. उद्या सकाळी नितीन साहेबांची वरात निघेल. पण लग्नासाठी नाही तर पोलीस स्टेशनमध्ये. फक्त ऐनवेळी काही गडबड व्हायला नको. तसा तर या नितीनवर बारीक लक्ष ठेवून आहे मी. पण तो किती हरामी आहे हे तुला माहितीयेच. हम्म, त्याला जर काही करायचं असेल तर तो आजच्या रात्रीतच करेल. त्यामुळे आपल्याला अलर्ट राहायला हवे. कार्तिक म्हणाला. होय. बरं तुझं बोलून झालं असेल तर मी निघू का? संध्याकाळी सगळे तुझ्याकडे येणार आहेत. मला जरा तयारी करायचीय. निदान तसं भासवायचंय तरी. हो यार, मलाही लवकर निघायचंय. दक्ष घड्याळ पाहत म्हणाला. का रे, दीक्षाने आज पण काहीतरी डिमांड ठेवली की काय? कार्तिक मिश्किल हसत म्हणाला. गप साल्या, भयंकर आहे ती मुलगी. काहीही करायला लावते. तो मूर्ख नितीन कसं काय झेलत होता हिला? तुला बोललो ना, नितीनसोबत जी होती ती ही दीक्षा नव्हेच. नितीनसोबत असताना खूप शांत आणि समंजस होती ती. मग आता काही चेटूक केलं का कोणी? पुरता बँड वाजवून टाकते माझा. तू तरी काय कमी त्रास देतोस का तिला? तुम्ही दोघेही एकाच माळेचे मणी आहात. घाला गोंधळ काय घालायचाय तो. मी येतो. कार्तिक हसून बाहेर निघून गेला. कार्तिक गेला तसा दक्ष दीक्षाच्या विचारात हरवून गेला. कालचा तिचा लूक आठवून त्याच्या छातीत धडधडायला लागलं. काल किती सुंदर दिसत होती दीक्षा. अगदी सालस सौंदर्य. तिच्यावरून नजर हटत नव्हती. असं वाटत होतं तिच्याकडे एकटक पाहत बसावं.
असं का होतंय मला? का मी दीक्षाला त्रास द्यायचं सोडून तिची काळजी करत बसलोय? काल रात्रीही तिला पाहून भयकलो होतो मी. तिच्याही डोळ्यात हया होती जी माझं काळीज धडधडायला पुरेशी होती. काय करू मी? कसं आवरू स्वतःला? कसा राहू तिच्यापासून दूर? तिच्यावर चिडायलाही होत नाही मला. मूर्ख झालायस तू दक्ष. विनाकारण गुंता वाढवून ठेवतोयस तू. तू जरा लांबच राहा तिच्यापासून. दक्ष स्वतःलाच समजावत होता. इतक्यात त्याचा मोबाईल वाजला. स्क्रीनवर दीक्षाचं नाव पाहून त्याने कपाळावर हात मारून घेतला. ही मुलगी सुखाने काही ठरवूही देत नाही मला. त्याने फोन रिसीव्ह केला. बोल. बोल काय बोल? दक्ष, संगीतसाठी थोडं डेकोरेशन करायचंय. मग आता मी शिडीवर चढून पताका लावायच्यात का? स्वतःच्या लग्नात नाही केल्या असल्या उचापती ते आता करावं लागते. तू आधी नीट ऐकून घेणारेस का चिडकूराम? बोल बाई बोल. हं. मी काय म्हणते, या लोकांनी जे डेकोरेशन केले ते फारच ओल्ड वाटते रे. त्यांना बदलायला सांगते तर नाही म्हणतात. दक्ष साहेबांनी सांगितल्याशिवाय बदलणार नाही म्हणतात. आता माझ्या शब्दाला काहीच किंमत नाही का? दीक्षा वैतागली होती. दे तू त्याच्याकडे फोन. दक्ष म्हणाल्यावर दीक्षाने त्या माणसाकडे फोन दिला. हॅलो साहेब. शौनक, हे बघ दीक्षा सांगते तसं तिला डेकोरेशन करून दे. नाही काय म्हणतोयस? अजून तसं बोलायची माझी हिंमतही नाही झालीय. सॉरी साहेब, ते मॅडम सांगतायत ते थोडं कॉस्टली जाते म्हणून. कितीही कॉस्ट असू दे, मॅडम जसं सांगतील तसं कर. ओके साहेब. त्याने दीक्षाकडे फोन दिला नि कामाला निघून गेला. झालं तुझं समाधान की अजून काही आहे? असेल तर बोलून घे. मी कामाला लागलो तर तुझा एकही कॉल रिसीव्ह करणार नाही हे लक्षात ठेव. धमकी देतो तू मला? तू कॉल उचलला नाही तर सळो की पळो करून सोडीन तुला. सांगून ठेवते हां. ठेव बाई फोन. मी पण कोणाच्या नादाला लागतोय. दक्षने चिडत कॉल कट केला नि तो त्याच्या कामाला लागला. इकडे नितीन अस्वस्थ होऊन रूममध्ये एरझाऱ्या मारत होता. माझ्याकडे फक्त आजची रात्र आणि उद्याची सकाळ आहे. मला असं काहीतरी करायला हवे ज्यामुळे प्रिया स्वतःहून या लग्नाला नकार देईल. काय करू मी? विचार कर नितीन, विचार कर. लग्न केलंस तर हकनाक अडकशील तू. आजच्या रात्री प्रियाचं काम तमाम करायला हवे. संगीतसाठी येणारच आहे ना ती? कसा प्रेमाने गळा दाबतो तुझा. बघच तू प्रिया. नितीन खुनशी हसत म्हणाला. घरात आलेल्या पाहुण्याकडे दीक्षा जातीने लक्ष घालत होती. त्यांची उठबस करत होती. अनुराधाबाईंना तिचं कौतुक वाटत होतं. सगळ्यांच्या तोंडात फक्त तिचंच नाव होतं. चार वाजून गेले तसा दक्ष घरी यायला निघाला. कार्तिक पण मगाशीच बाहेर पडला होता. आईने त्याला लिस्ट दिली होती म्हणून तो मार्केटमध्ये शिरला. फोनवर बोलता बोलता त्याचं लक्ष एका शोरूममधील एका साडीवर गेलं तशी त्याने गाडी बाजूला लावली आणि उतरून शॉपिंग करायला निघून गेला. दिवसभराच्या धावपळीने दीक्षा खूप थकली होती. निवेदिताने जबरदस्ती तिला आराम करायला रूममध्ये पाठवलं होतं. दक्ष घरी आला तेव्हा त्याला निवेदिता स्टाफला इन्स्ट्रक्शन देताना दिसली. दीदी, आई कुणीकडे आहे? ती आराम करतेय. बोल ना, तुला काही हवं होतं का?
तिने सांगितलेलं सामान आणलं होतं. राहू दे, नंतर देतो. हं, चालेल. बरं तू रूममध्ये जाऊन फ्रेश हो. मी तुझ्यासाठी कॉफी घेऊन येते. दीक्षा आत्ताच झोपलीय, तिला उठवू नकोस. हो दीदी. दक्ष रूममध्ये निघून गेला. रूममध्ये पाऊल टाकल्या टाकल्या त्याचं दीक्षाकडे लक्ष गेलं. ती शांत झोपली होती. अंगावर साडी तशीच होती, त्यामुळे जराशी अवघडली होती. नकळत दक्ष तिच्या शेजारी येऊन बसला. तिच्या चेहऱ्यावर थकवा दिसत होता. दक्षने अलगद तिच्या चेहऱ्यावरचे केस बाजूला केले आणि मंत्रमुग्ध झाल्यासारखा तो तिच्याकडे पाहत बसला. तिच्या चेहऱ्यावरील गोडवा त्याला भुलवत होता. अरे तुझीच बायको आहे, किती असं टक लावून पाहणार? निवेदिता हसत म्हणाली. दीदी, ते म्हणजे. अरे हो हो, गडबडतोयस काय? जा पटकन फ्रेश होऊन ये. हं, आलो. दक्ष आवरायला निघून गेला. दक्ष आल्यावर निवेदिताने कॉफीचा मग त्याच्या हातात दिला. Thanks दीदी, खूप मस्त वाटलं. नक्की कशामुळे? कॉफीमुळे की दीक्षामुळे? निवेदिताने हसत विचारलं. काहीही असतं दीदी तुझं. काहीही काय, खरं तेच बोलले ना. तुझ्या नजरेतून तिच्यासाठी प्रेमाची उधळण होत असते. लक्ष आहे माझं. नव्याने एकमेकांना ओळखायला लागल्यासारखं वागता तुम्ही. पण खूप क्यूट वाटतं. दीक्षा खूप छान आहे दक्ष. खूप प्रेमळ आहे ती. घरातील सगळी सूत्र स्वतःच्या हातात घेतलेत तिने. आत्याला कशात म्हणून लक्ष घालावं लागत नाही. आत्या निश्चिंत होऊन बसली होती. तिला इतकं समाधानी खूप वर्षांनी पाहतेय मी. हं, नुसतं हं नव्हे, तिला बिलकुल हर्ट करायचं नाही हां तू. नाहीतर माझ्या इतकं वाईट कोणी नाही. मला माझी वहिनी खूप आवडली. मलाच काय, सगळ्यांनाच आवडली. घरात येणारे सगळेच तिची तारीफ करतायत दक्ष. पण तू केलेली तारीफ यांच्यापेक्षाही महत्त्वाची असेल. मला काय सांगायचंय कळतंय ना तुला? हो. बरं चल, तू पण जरा आराम कर. थोड्या वेळात प्रियाकडचे येतील, मग प्रोग्राम सुरू होईल. हो चालेल. निवेदिता कॉफीचा मग घेऊन खाली निघून गेली. दक्षही दीक्षाच्या शेजारी आडवा झाला. तिला न्याहाळत त्यालाही झोप लागली. दीक्षाला जाग आली तेव्हा दक्ष तिच्या शेजारी शांत झोपला होता. हा कधी आला? कळलंच कसं नाही मला? जेव्हा बघावं तेव्हा धावपळ करत असतो. एक दिवस सुट्टी घेतली तर जणू काही जगच थांबेल. वर्कहोलिक कुठला. दीक्षाने नाक मुरडलं आणि आवरून खाली निघून गेली. सात साडेसातपर्यंत प्रियाकडची मंडळी पोहोचली होती. प्रियाच्या चेहऱ्यावरून आनंद ओसांडून वाहत होता. सगळेच जण नव्या नवरीला पाहायला उत्सुक होते. तर फ्रेंड्स, आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.